आम्हाला यामध्ये जो तक्रारदार आहे कौस्तुभ पुरुषोत्तम आष्टीकर, वय 40 वर्ष, यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिलेला होता की सावकारी पद्धतीने आमच्याकडे वसुली होत आहे आणि त्यामध्ये आम्हाला 10% 20%नी असा व्याजदर लावून आमच्याकडून अवैध वसुली करून जमीन, प्लॉट, दुकान असे हडप करण्यात आलेले आहेत. त्यावरून आम्ही तात्काळ गैरअर्जदार आणि अर्जदार यांना पोलीस स्टेशनला बोलावलं आणि त्यामध्ये अर्ज आल्याप्रमाणे चौकशी केली. तसेच वरून माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्यामध्ये तात्काळ आरोपीला पोलीस स्टेशनला बोलावून यामध्ये FIR दाखल करण्यात आली, ज्यामध्ये आम्ही 384, 385, 386, 87 तसेच 504, 506 आणि महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 प्रमाणे कलम 39 याप्रमाणे त्याला आम्ही कारवाई करण्यात आली आणि नमूद आरोपी याला दिनांक 1/8/2024 रोजी अटक करण्यात आलेली आहे. आणि नमूद आरोपीकडून आम्ही त्याची घरझडती घेतली असता घरझडतीमध्ये लॅपटॉप मिळून आलेला आहे आणि मोबाईल व तसेच जे फिर्यादी आहे त्या फिर्यादीने जी कागदपत्र दिली होती त्याप्रमाणे कागदपत्रसुद्धा दुकानाची आणि प्लॉटची मिळून आलेली आहेत. त्याच्या घरझडती पंचनामा कारवाई करण्यात आलेली आहे. याचबरोबर माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी माननीय DCP साहेबांनी वरिष्ठ अधिकारी यांनी केलेल्या मार्गदर्शनप्रमाणे सदर गुन्ह्यामध्ये तक्रारदार हा पोलीस स्टेशन बेलतरोडी येथे दाखल झाल्यानंतर माहिती पडल्यावरून पोलीस ठाणे अजनी येथे एक स्वतंत्र गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर पोलीस ठाणे अंबाझरी येथे आणि पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे याच पद्धतीने सावकारी पद्धतीने परवाना नसताना सुद्धा पैसे वाटप करून अवैधप्रमाणे वसुली करणाऱ्या अशा या आरोपीवर सागर जयेंद्रकुमार दोशी आरोपीचे नाव आहे, यावर कारवाई करत आहोत आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होत आहेत. त्याचबरोबर लोकांना आव्हान आहे की अशा प्रकारे जर अवैध सावकारी पद्धतीने लोकांची छळ होत असेल किंवा लोकांकडून लोकांची पिळवणूक होत असेल अथवा लोकांना अशाप्रमाणे मनमानी पर्सेंटेज लावून जमिनी किंवा दुकान किंवा अन्य अशी प्रॉपर्टी हडप केल्या जात असेल तर त्यांना Nagpur पोलिसांतर्फे आव्हान आहे की त्यांनी पोलीस स्टेशनला यावे, पोलीस स्टेशन बेलतरोडीला संपर्क करावा अथवा संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करून असे गुन्हे तात्काळ नोंदवल्या जात आहेत आणि आरोपीवर कारवाई करत आहोत.